सोयाबीन कापसाला दरवाढ देण्यात यावी, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे, पीक विमा देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. आज बुलढाण्यात शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. या आंदोलनात रविकांत तुपकर यांच्या पत्नी शर्वरी तुपकर देखील सहभागी झाल्या. शेतकरी हा अन्नदाता आहे, त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
भोपळे सरकारचं करायचं काय? शेतकरी शेतमजूर एकजुटीचा. या मुरदाड सरकारचं करायचं काय? सोयाबीनला 8,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळाला पाहिजे. संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. दुष्काळाची आणि पीक विम्याची मदत आम्हाला मिळाली पाहिजे. जंगली जनावरांपासून जो आम्हाला त्रास होतो आहे, आमचा जीव जातो आहे, आमचं पिकाची नासधूस होते आहे, त्याच्याबद्दल पण उपाययोजना झाल्या पाहिजे. या सर्व मागण्यांना घेऊन रविकांत भाऊ तुपकर हे कालपासून सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांबद्दल सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही बहुसंख्येने सर्व शेतकरी माय बहिणी आणि बांधव आज माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या समक्ष आलो आहोत आणि आमच्या मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहोत. सरकारने या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करू नये, स्वतःच्या आनंदात आणि स्वतःच्या सत्तेमध्ये मगशूल राहू नये, एवढी आमची या सरकारला विनंती आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांप्रती संवेदनशील असायला हवं.
माझं नाव विनीत सुरेश भोंडे, राहणार मसला बुद्रुक. आम्ही रविकांत भाऊ तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी बुलढाण्याच्या इथे आलो आहे. कारण आमच्यासारखा नवतरुण शेतकरी जो आहे, सुशिक्षित बेरोजगार, की जो आता शेती क्षेत्रात यायला तयार आहे आणि पण शासनाच्या या ध्येय धोरणाचा तो बळी ठरतो आहे, त्यामुळे आता याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे.
सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, पीक विमा दिला पाहिजे, सोयाबीनला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे, कापसाला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. भाऊ कालपासून अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत, तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावा आणि भाऊंना पण लवकरात लवकर निर्णय म्हणजे भाऊंचे उपोषण लवकरात लवकर तोडले गेलं पाहिजे.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची.
शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.